तर जय शिवराय मित्रांनो, मी कोकणचा कौस्तुभ पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, म्हणजे 3-4 दिवसांनी ब्लॉग करतो आहे. म्हणजे डेली ब्लॉगिंग करणार होतो, पण ते शक्य नाही, कारण की दररोज दररोज कंटेंट काय सुचत नाही, तर त्यामुळे काय मी डेली ब्लॉगिंग करत नाही. तर आजचा पण ब्लॉग काय माहीत नाही, पोरं पण अर्धी वर गेलेत, अर्धी यायची आहेत. तर बघतो आता काय करायचं आहे. जर झाला सक्सेस ब्लॉग तर नक्की टाकेन. तर बघूया आता पुढे. जर अजून पण आपल्या चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघता सबस्क्राईब करा लवकर. हे विरेन, सबस्क्राईब नाही करत हे.
काय समजत नाही रे, समजत नाही.
हां, इकडे इकडे सबस्क्राईब नाही करत तो बघा. म्हणजे इकडे ब्लॉगिंग म्हणजे ब्लॉग करायचा, पण तो बघा त्याचं काय तर वेगळंच चाललेलं आहे. काय तो गॉगल लावून असेल आणि काय नाही, तो बॉटल बॉटल. हे इकडे इकडे स्वच्छता अभियान, इकडे स्वच्छता अभियान इकडे. अरे काय करतोय हे? ब्लॉग बघतात पण सबस्क्राईब करत नाही. सांगेन का काय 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 करेल?
काय रे, समजत नाही तुमका. ब्लॉग बघता सबस्क्राईब करीत कोण? ब्लॉग बघतात सबस्क्राईब कोण करीत?
हा मग अजून काहीतरी बोल.
असं समजत नाही तुमका.
हा काय
काय एवढं आम्ही चांगले चांगले बघत होतो.
काय बनव
<laughs>
अजून काही येत नाही तोंडात तुला.
काय समजत नाही.
हे अनु सांग, सबस्क्राईब करायला सांग. सबस्क्राईब
हॅलो भाई, सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
हे काय तुझ्या वर्गात होते भाई बनव
हा, बायले ए बायले आलेला
बाईला आलेलं. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
पाहिलं.
तर मित्रांनो दाखवतो पुढे कुठचा कंटेंट काय असेल तो दाखवतो तुम्हाला.
ए एक बटन
तर आता वरती मंदिरात जातो, बसतो थोडा वेळ, मग ब्लॉग स्टार्ट करतो.
आणि गात नांग गात नांग गात नांग.
पपी शॉट. तर गाईज आत्ता म्हणजे बघा, अनुज आहे, चिराल आहे, विरेन आहे आणि एक दादा आहे आणि मी एक आहे.
आणि मी
तर आज एवढंच जण आहोत आणि विराजने होते ते मग गेले मुंबईला. तर आज आम्ही एक गेम खेळणार आहोत. तर चिरालने अनुजने एक गेम सुचवला आहे, तो गेम खेळणार. त्या गेमचं नाव तर काय माहीत नाही, पण एक गेम आहे तो, म्हणजे दोघेजण साईडला राहणार आणि एक बसून राहणार. म्हणजे ते तुम्ही इन्स्टाला रील्स पण बघितला असाल की एकामेकाला मारणार.
टंग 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 टंग.
तर तो गेम खेळणार आहोत. तर बघूया कसा होतो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो आता इथे खेळतोय, सड्यावरती आलोय. इकडून एक नंबर व्ह्यू दिसतो बघा, कडक. ए चल ए चिराल, ए विरान, ए विरेन, ए विरेन.
माझ्याकडे.
तर मित्रांनो जागा चेंज झाली आहे. विरेन आता तिथे बसलाय, अनुजला बाहेर काढलंय. तर बघूया. ए नीट हा विरेन. हा ए जवळ जवळ राहा, जवळ जवळ राहा, जवळ जवळ. हा ए ए हा चल स्टार्ट,
ए रिपीट.
दिल पे भाई, दिल पे.
हा चल स्टार्ट, ए चल. हा त्याची बॉटलच पाडता.
मी बॉटल केवढी बघ.
गेल्या पाया काका मारला होता, मी येलो मारणार. अल्पी.
दिलप्या दिलप्या बाय.
हा.
बॉटल माका छोटी आहे म्हणून.
याचा काय तर वेगळाच चालू होती रडाचा.
येऊक मोठं.
ए लागलो.
नाही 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 लागलं, नाही लागलं, नाही लागलं.
लागलो.
आज्यान मारला होता मी येलो.
लागलो.
ते वीर नीट. हो हो हो. अरे पण चिराले विपिन.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
हा लागलो.
दिलपे आउट, दिलपे आउट, दिलपे आउट.
हा चल उठ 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 उठ. दिल पे आउट.
दिलपे उठो.
अरे गेम नाही कळत, बाटली पण छोटी.
चल दिल. अरे गेम नाही तुका माहिती.
नाही,
ए थांब थांब थांब, बॉटल बघूया थांब.
युट्यूबर घेतोय.
जास्त मोठं.
हो गया अनुज.
हा बाय. ए हातावर पाया मारतो, पाया मारतो.
ए, अनु चिटिंग नाही करू जे. चिरायला तर काय वेगळा चालू हा. काय चिराल काय करत काय?
अरे हळू मार ना पाहिजे, हळू मार ना.
मार मार, चल चल चल.
मी चिराल चिराल ब चिरालचा काय वेगळा चालू हा.
घे घे घे.
ए ए पुढे पुढे.
पुढे.
माझ्याच मारता तो एकसारखं.
ए, अरे बघ कसं माझ्या लागली युट्यूबर ते लागली, मस्तच लागली.
गावाला.
ए वर बॉटल वर, बॉटल वर, बॉटल
ए,
हा.
वर, बॉटल वर. ए ना.
अरे कसली पण लागली मस्त.
ए हळू मारा, मी कान पटेल.
ए लागलो आता रे.
हा लागलो.
ए आउट आउट आउट. चल अनुज गाडी घरी, अनुज गाडी घरी गेलाय.
अरे गाईज, मोबाईल त्याच्यात पडतोय.
युट्यूबर बसलाय आता युट्यूबर.
काहीच आता बघा यांनी मला मारत मारतो. हा स्टार्ट ना. हा.
हा स्टार्ट. काय चिराल चिराल, अरे चिराला तर वेगळा झालं. ए
मी एवढाच
अरे
थांब थांब थांब, चिराल
मारतो.
इच्चर कर.
आमका खाली मागावं लागला,
चिराल, चिटिंग नाही, चिराल आतमध्ये ये.
ए चिरालात मध्ये.
अरे पण इच्चर करतो, इच्चर कर.
आमका खाली मागावं लागला.
हा ए अनुज, अनुज आतमध्ये, चिटिंग नाही, चिटिंग नाही, चल आतमध्ये.
हो. चिटिंग ना.
अनुज चप्पल आहे बघा, एक नंबर, 80 करोड.
ए बाका.
ए बागा. ए ए
अरे हो मेले, इथे करता इथे ना.
ए
मग मी येतोय करतोय, थांब ना.
विपिन विपिन चिटिंग नाही करणे का?
हा, विपिन चिटिंग चिटिंग नाही.
दिलपे बाय.
काय बाय. राम राम भाई यो रोम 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 रोम.
आउट आउट ए.
नाही नाही, नंतर लागलो, नंतर लागलो, नंतर लागलो.
बाबा हाताक लागलो.
असं ना, असं ना.
नाही नंतर लागला.
ए चिटिंग चिटिंग नाही, चिटिंग नाही.
हा ते चष्मा काय वेगळं दिसत.
हो निगरू निगरू दिसता, निगरू निगरू दिसतो.
चष्मा काढ ना पाहिले. पाहिलं पाहिलं, चष्मा काढ ना पाहिले.
ए,
ए
अरे वरना नाही ना, वरना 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 नाही,
अरे बायला गाडी मारत, पण तू मारत का इथे मारत असं येऊ वाको.
शे ए भांडणा बिंडणा नाही करू दी.
वरना वर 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 वर.
तू ये.
काय विपिन,
ए लागलो आता आता.
ए काय हे हे चिराल कशी पण मारत.
काय विपिन.
आठ आठ आठ.
नाही रे, नाही चिरा लागला, चिरा लागला शे.
ए, आता लागलो नाही लागलो नाही लागलो.
ना कधी नंतर ये असं वरणा वरणा खाली करू तो वरणा.
ए नाही लागलं. ए रिव्ह्यू घे ना. ए चिराल रिव्ह्यू घे रे आता.
हा रिव्ह्यू वरणा वरणा. ते थांब थांब थांब, हळू मारू तो आधी सांगतो, हळू हळू मारू तो.
ए गॉगल ते गॉगल लेकर इथे गॉगल गॉगल बिगल नाही.
हा थांब स्टार्ट.
चाय नम चाय नम चाय नम चाय नम.
ए हळू कान पडे मी.
दिल पे क्या कर रहा है दिल पे भाई?
<laughs> काय रिपीट?
विपिन आलाय फॉर्म मध्ये आहे विपिन आहे.
कैसा लगा,
अच्छा लगा भाई.
अहो टेंगे टेंगे दिसता.
कैसा लगा, कैसा लगा?
ए हा का हे पण बॉटलने मारू, त्याच बॉटलने नाही.
हा मग ए
टेंगे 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 टेंगे
हैकर भाई, अजू भाई का आगे कोई बोल सकता है हैकर भाई.
टेंगे टेंगे टेंगे.
काय म्हणू, हॅ काय हॅ काय
जंपा कलेक्टर
आता ऐसा नसताय भाई.
जिला कॅरेक्टर.
भाई, वो जंपा है.
आमच्याकडे दोन जिल्हा आहेत, एक विरेन आणि एक
ए ए पुढे चिराल पुढे मला माझ्यात मारतो.
ओनली ओनली दिल पे भाई.
ए लागलं
ए मारूच्या नंतर आधी मारलं.
काय म्हणतो?
अरे नाही, म्हणजे मी मारूच्या आधी लागलो तिथं असं.
विपिन आहे रे. ए लागलो, ए त्याला ए लागलो लागलो.
ए लागलो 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 लागलो.
ए भाई अभी अभी भी भाई
तर गाईज आता थोडं झालंय, तर अजून एक बघू गेम.
चल मार.
तर गाईज हा गेम इथे थांबवतोय, म्हणजे थांबवतोय म्हणजे झालाय.
कारण अनुज बाई झाले आहे, त्याला आता फ्री फायर खेळायला.
तर भरपूर वेळ खेळत होतो. तर आता एक गेम आहे, एक गेम आहे.
एकटाच किंग झालोय अनुज गार्डी.
अनुज इथे तू बसून राहणार हा काय, आणि पाटून वीरेंनी चिरान त्यात म्हणजे मी पण असान
बसलो.
म्हणजे म्हणजे वाघाचं म्हणजे
त्या त्या म्हणजे आमचं म्हणजे कुणी मारला हे तू गेस करू जा. नाही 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 गेस करू जा, बरोबर गेस करू जा.
हे नीतीश सराटा रोड चढवते.
नाही काटाचा सुटो आहे त्याला, सुटो आहे चाप नाही.
काटा छापा ग बोला.
माझ्या आम्ही आले उदाम रे.
पाचा चारात एक हात
ए चारात चारात दोन.
ए बा
चारात दोन.
हा कोण
आदा पादा
ए चारात दोन कसे होती?
ए तीन तीन तीन
चारात
तीनात एक आधी, तीनात एक,
तीन तीन.
तीनात एक.
तीनात एक.
आदा पादा
ए रा आधा पादा गप. हा ती थांबा थांब थांब थांब.
अनुज
हा
तिघात एक.
एकाचा हात.
ए मी
अरे मागून ऐकू तू.
हा, ए
महात्मा गांधीजी की जय.
नाही कट करणार.
गांधीजी की
हा चल ए चल
जय. तिघात एक. मी स्वतः विरण बरवाडी.
आता डाळ पाणी.
जायसम का बळवले
ए डाबानी
हा ना
स्वतः का
डाबानी
पाणी.
जायसम का बळवले
ए
हा ना.
स्वतः का.
डाबानी डाबानी.
ए थांब.
हा
डायबानी जो माहेर करीत किंवा न करीत त्याच्यावर राज्य.
ए चिराल चिराल चल बस, ए बस इथे लवकर बस.
ए ग ग ग ग ग.
ए जास्त मोठ्या
नाही लवकर बस,
ए विपिन
जास्त मोठ्या ना मारताय विपिन का सांग विपिन नाही डोळ्यात.
लवकर बस. थांबा थांब, कॅमेरा देतो. तर गाईज आता चिराला बसवलाय बघा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
हा बाबा या.
मारा कौस्तुभ.
हा काय काय काय, चल चल, चुकीचा चुकीचा चुकीचा.
चुकला चुकला.
अरे कौस्तुभ
आई
हा बा त्याका बर्फी, त्याका बर्फी.
जो कोण मोठा मारे तिचे आयटम माझे आयटम,
त्याका पेढे.
असं ना
बरोबर, तिचे आयटम माझे आयटम. हा हळू मागे आई पायान काय मारतो, पायान काय मारतो, हळू
मॅटर झाला, मॅटर
हे
हळू मारू.
झाला.
मॅटर झालं, मॅटर झालं.
पाय लागलो.
ए हळू हळू मारू तो.
हळू
वीरेन
ये, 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 ये.
पाटील काय मारतो बायल्या?
मग मारू ए चल चल,
अरे खरोखर बायला तर रे
ए बायला, असली बायला म्हणजे युट्यूबर
ए चल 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 चल,
नाव असली असली काय
असली असली
ए चल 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 चल.
असली अस्मी नाही असली, that is that
असली
अरे घे,
असली.
बाय.
हा हे चले थांब, हे थांबा वीरे, पाठी नाही बघूता, हे
अरे घे
ए पाठी काय रे, पाठी काय रे,
पाठी नाही बघूता, थांब वीरे पाठी नाही
घे पुढे बघ.
पाटणा घे ना तुका.
बघूता.
चिरल
ए चुकला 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 चुकला.
कोणी मारला?
हा त्यानंतर सांगू आम्ही.
बायले
ए थांब,
अनुज.
बाईला सांगते तरी थांब म्हणून.
ग ग ग ग.
सगळ्यांवर येऊ दे, सगळ्यांवर येऊ दे.
ए चल, तू का पहिलं कोणी मारला ना? मारला होता.
नाही त्यांनाच मारला.
नाही ते ना मारलं. इकडे मला व्हिडिओ कशा करता मग?
थांब थांब थांब.
ए मी पाठी डोळे लावलंय.
मोटर लागून गेलो.
कौस्तुभ
ए
तुमचे आयटम आहे, माझो आयटम बघू. जोरात का मारला?
चल
अरे नाही तो
अरे मेला जोरात मारला मी.
चला रिटर्न रिटर्न थांब थांब. ए कॅमेरा काय?
दे मोबाईल दे, मोबाईल दे.
ए नाही,
ए मोबाईल दे, ए नाही चल
ए नाही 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 नाही,
खिशात खिशात खिशात
मोबाईल दे, मोबाईल दे.
आता काय फोनच लावतो आयटम का?
हा मग तिकडे
होय
आता माका जोरात, आता माका जोरात मारी तिची आयटम माझी.
ए खाली खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
हो ना बायलो हा एक नंबरचो, तो म्हणजे वीरेन.
ए चुकला.
त्याला लाव फक्त.
मी जा जा मोबाईल बघू कोणी मारला.
ए जा तेल लाव इकडे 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 तेल लाव.
हा तो मग बघणार
ते
अंबाबाई दोघा बहिणी. ए चले राहा रे,
यावंच लागतंय हॉटेल बघ दुसरी.
माझ्या गणित ना
ए राहा रे, नाही गंडवीत नाही हो, खरा तर खरा सांगतो.
ए
बघा, मी कॅमेऱ्यात बघीन. हळू मारा.
अरे ए
ए काय बघते काय कानपड.
मारे काय विरेनच हा बहीण.
बे सांग मोठ्यान मार बाय.
बायला हात धरतो.
हे तर राहा.
हो गुरड्या.
तुरतुरे.
तुरतुरे बाई त्याला.
कस्तू.
चुकला चुकला.
हे लगेच काय पाठी बघतो?
झाला.
हे लगेच पाठी नाही बघू.
हा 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 हा.
मी कसं बघित होतो?
हॅकर आहे बाय. असली.
कस्तू.
अरे लावड्या.
ए गग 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 गग.
ए तू बघत नव्हतं का? खरं सांग, खरं सांग.
काय इकडे बघितलं शपथ.
अरे
काय शिवी, काय शिवी काय देत?
म्हणजे चालत नाही बरोबर गाडी.
ए आई शपथ सांगतो मी मारीन.
तू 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 तुझा.
अरे गजा तुझ्या आवारा पेर करतो मी अरे.
अरे हाय मग करतो मी जाना.
वीरेन.
नाही नाही नाही, चुकला.
ये मग.
वीरेन नाही.
शे.
घेतच का मग?
अरे शे.
अनुज.
शे.
नाही, चुकला चुकला चुकला.
अरे अरे गोगा.
आई.
अरे बाबा, अरे बाबा.
वीरेन.
शे.
ए चुकला चुकला चुकला.
ते
ए मारलं की एकच राहावा सगळ्या मिठी मार एका मार.
अरे मेरा काय, हे मेरा हळू मार असं करू ना ह्याला.
हळूहळू.
हमको भी वैसा ही मारना, को भी वैसा ही मारना.
नाही नाही, हळू मार. चिराल आता, चिराल आता, चिराल.
गग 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 गग.
ए तू आता बस.
ए जा बास आता
तुझी मारतय,
ए
बास आता.
ए बघ.
नाही अरे नाही बास बीस काय नाही.
तुझी मारतय बघ तुझी.
अरे मेला चेहरा मोठा मारला.
नाही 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 तुझी मार.
सांग ए लवकर मार.
ए बाबा.
ए बघ.
हा हा लवकर लवकर. एक तास काढतात. अनुज.
नाही नाही चल नाही नाही
ए माझी जाना. ए
अनुज.
नाही नाही नाही.
अरे मला लवकर ये.
हा हा
अनुजच हवा.
नाही. ए ए बघितलं पाटला,
काय
ए बघितलं
चल
नाही बघितलं.
ए बघितलं बघितलं
पाठी बघितलं, पाठी बघ, चल चल
अरे
बघितलं.
पाहिली बघितलं ए बघितलं.
बघितलं याच्यात बघितलं. मला अन्याय होता माझा.
थांब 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 थांब. कोण?
कौस्तुभ कौस्तुभ.
हा उचलली का? उचल उचल.
काय नाही काय. अरे काय
काय आता इसने का होने का
अरे
मोबाईल
काय?
काय चलो काय
हे असा कसा?
ए चल
चलो.
अरे माझ्यावर अन्याय आहे का?
खाली
ए, दोर हे पाय धर, पाय धर, पाय धर, पाय धर, हो पाय
ए एका कोर्टात नेऊ का? कोर्टात नेऊ का?
अरे मेला तुमच्यावर.
धर.
ए
有人。
दोन पायाचा डुक्कर, दोन पायाचा मोठा डुक्कर भेटला.
त्या आयटमचं नाव काय सांगू का?
लाईक करा, सबस्क्राईब करा,
ए आयटमचं नाव सांग. हा
शेवंता.
लाईक करा.
तर गाईज आता मंदिरात आलोय. हे बघा आमच्या सड्यावरचं मंदिर दांगदेव.
माझ्यासोबत अन्याय पण
तर
ते दाखवलं
केला.
हे बघा सर्व आलोय.
माहित आहे ते.
आणि
गाईला माहिती आहे.
गाईजला माहिती आहे आपल्या.
गाईजला माहित आहे, गाईजला माहित.
अरे थांब ना बायल्या,
हा गाई तर गाई.
The wonderful is breakup
breakup म्हणतो की ब्रेकअप म्हणतो? हा काय तुझा ब्रेकअप झाला?
breakup breakup
शेवंता सोबत
ए
wonderful आहे
शेवंता
शांताबाई.
ए भाऊ, ए
नो बाय नाही.
त्याच्या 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 स्माईल वरती मला भरपूर पोरी फिदा.
ए ए ए ए अनुजा का?
पण काय ब्लॉक
तर काय कोण म्हणजे लग्नाला तयार आहे?
ए अरे माझा आहे.
अजून लग्न नाही, एवढ्यात नाही, अजून 5-6 वर्ष लागतील.
पोरी जाम आहे, पोरी जाम आहे
ए कस्तूर,
तर
तनुजाकडे.
ए
कोणाला अनुज आवडला असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
अरे ए त्याच अरे माझा ऐक अनुजा का तयार की काही पूर्ण भेटत त्यासाठी घंटा होतो.
अनुज अनुज फ्री आहे तो.
अनुज बाईचं लग्न
अनुज हे नाव नाही.
तुझी बाई आपली आपली काय
एक गाणं होते अनुज बाई अनुज बाई.
हा हा मग काय स्टार्टिंग कधी?
म्हण तू म्हण.
अनुजबाई यांना शिवरा
ए अनुजचा काहीतरी नाव ठेवूया आपण, म्हणजे त्या ब्लॉग मध्ये नाही, ब्लॉग
गोमाय गोमिश वाले.
शांतेश्वर
नाही ब्लॉग मध्ये तो म्हणजे कायमस्वरूपी त्याका तात म्हणत नाव.
अरे हा मेले पहिले
हा बोल.
हा नाही बायल्या नको, बायल्या
पहिले
ते नव्या सांगतात ना.
नको, बायल्या बायल्या नको, काहीतरी नवीन नाव ठेवूया. तर काय थांबे नाही नाही एक नाव
वसंताचा विरे.
याला विश करा आज, याला विश करा बर्थडे होता.
ठेवणार.
कमेंट मध्ये, कमेंट मध्ये.
हा नाही कमेंट मध्ये नको, मी कमेंट मध्ये काय पण टाकून ठेवती.
नाही नाही कारण सांगायचं
काय नाही, आम्ही नाव ठरवतो आता, म्हणजे ह्याच ब्लॉग मध्ये नाव अनुचं रिव्हील करतो, जसं फेस रिव्हील करतात तसं आज नाव रिव्हील करणार आहे.
ये सगळ्यांची नावं, सगळ्यांची नावं
हा सगळ्यांची नाव, ठीक आहे, सगळ्यांची नाव.
भाई.
तर काही अनुचं नाव फिक्स झालंय अंड्या म्हणून. तर आजपासून म्हणजे
कारण
नामकरण काय, नामकरण सोहळा ना, बारसा
नाम करो स्वा.
बारसं बारस
अरे नाही, अरे तेव्हा बाबू नाही तर पार्टी केलं होतं.
बारसा, तर आज बारसा केलाय.
अंडा खायला पाहतो, अंडा पाच रे
ये मी अंडा
बुक्कन पादा अनुजसाठी, बुक्कन पादा अंडा पादऱ्या नाही.
नो बाय, नो बाय.
तर अनुजचं नाव आता अंड्या ठेवलाय.
आणि आता चिराल.
आता चिरालचं पण नाव बघू, म्हणजे नेम टाकू काहीतरी, पण अनुजचं नाव अंड्या फिक्स झालंय.
हे असं नाही, असं नाही. पुढच्या ब्लॉग मध्ये
अनुज अनुज तू कसं वाटतं अंड्या नाव? ठीक आहे, अंड्याच मधलेलं जास्त काय मोठं नाही.
चल बास कर आता,
नो नो भाई, नो
हा
जाऊ दे.
नाही.
तर अंड्या नाव फिक्स. हे वीरेंचा काय ठेवलं?
विरेन नाही तर पुढच्या ब्लॉग मध्ये की
हा तर पुढच्या पुढच्या ब्लॉग मध्ये एक एक नाव रिव्हील करणार.
ए नको.
तर अनुजला आजपासून आम्ही कुठं पण खेळायला गेलो, कुठं पण काय पण करायला गेलो तर अनुजला
पोरं खूप आहे वाडीत, पोरं खूप आहे.
तरी अंडा पाच रे.
आम्ही आता अंड्यात म्हणणार. तर आजपासून ब्लॉग मध्ये पण अनुजचं नाव अंड्या, अंड्या बाय.
अंडा बाईचं नाव
व्हिडिओ एंड कर.
बाय बाय, लाईक करा.
काय बाय बाय लाईक करा काय.
अरे बाय बाय लाईक करा. नाही, असं म्हण, असं म्हण.
सबस्क्राईब करा.
गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे मी म्हणते ता म्हण.
ते तू म्हण, मी दुसरा म्हणतो.
नाही नाही, म्हण म्हण म्हण.
नाही भाव येणार नाही मी बाबा.
हे नाही तर काही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे वा.
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हे बघ डायमंड.